21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. नवरदेव या मराठी चित्रपटाला अकोलेकरांनी चांगलीच पसंती दिली आहे, तर महिलांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नवरदेव चित्रपट पाहिल्यावर अकोल्यातील महिला भगिनी ह्या भारावून गेल्या आणि त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शेतकऱ्याचं कल्याण कशात आहे, त्याचबरोबर नवरसाचं रसग्रहण या चित्रपटामध्ये भरभरून देण्याचा प्रयत्न निर्माता दिग्दर्शक निरंजन देशमुख यांनी केलाय. गेली 2 आठवड्यांपासून नवरदेव चित्रपट अकोलेकर पाहत आहे, तर अकोलेकरांनी या चित्रपटाला चांगलीच पसंती दिली आहे. जास्तीत जास्त लोकांनी हा चित्रपट कुटुंबासोबत पाहावा असंही आवाहन चित्रपट बघून आलेल्या महिलांनी केलंय.
नवरोबा या पिक्चर निरंजन देशमुख यांनी जो काही दिग्दर्शित केलेला आहे, एकदम म्हणजे शेतकरी मुलांच्या ज्या काही समस्या आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी मांडलेल्या आहेत. आणि यामध्ये काम केलेले नाना रसाळ हे माझे पती आहेत, त्यांनी पण खूप शेवटचा आणि हा चित्रपट त्यांनी केला, पण ते बघायलाही ते नाही राहिले, याची खंत मला खूप वाटते.
नवरदेव नावाचा फिल्म बघितली आहे, पिक्चर बघितला आहे. तो खरं तर समाज प्रबोधनासाठी एकदम उत्कृष्ट चित्रपट आहे. खरं तर नवरदेवाचे, शेतकरी कुटुंबातील नवरदेवाचे काय हाल होतात हे त्यांनी दर्शवलेलं आहे. पण ह्याच बरोबर मुलींनीही त्यामधून प्रबोधन घेतलं पाहिजे. मुलींनी शेतकरी नवरा निवडला पाहिजे. खरं तर समाजामधील स्त्रियांसाठी आणि त्या शेतकरी कुटुंबातील मुलींसाठी सुद्धा हा चित्रपट पाहिला पाहिजे. कारण शेतकरी मुलगा हा नवरी शोधतो, बायको शोधत असतो, पण शेतकरी मुलगी ही नोकरीवाला नवरा शोधत असते. पण तिने शेतकरी नवरा निवडला पाहिजे हे त्या प्रत्येक महिलांनी आणि मुलींनी हा स्वीकार केला पाहिजे.
नवरदेव हा चित्रपट पाहिला, एकदम सुंदर असा चित्रपट आहे. त्यामध्ये जे सैनिक ज्याप्रमाणे कष्ट घेतात त्याचप्रमाणे आपले शेतकरीही त्याचप्रमाणे कष्ट घेतो. त्यामुळे आपण आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांना मुलगी मिळत नाही का बरं? तो तर शेती करतो म्हणून मिळत नाही. आणि प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आपल्या मुलीला नोकरीवालाच नवरा पाहिजे. का बरं असं? हा जो शेतकरी घाम गाळून कष्ट करतो त्याला मुलगी का नको? आणि जो टेबल खुर्च्यावर बसून राहतो, हा आतून पैसे घेतो, त्याला मुलगी पाहिजे, त्याला मुलगी द्यायला पाहिजे, असं तो म्हणतो शेतकरी. हा का बरं असं? ह्या जगात असं काय चाललंय?
नवरदेव हा पिक्चर छान आहे आणि तो जास्त करून मुलावर हे केलेलं आहे, कारण आजकालच्या मुली त्यांना नवरदेव हा शेती पण पाहिजे आणि नोकरीवाला पण पाहिजे आणि शेती नको म्हणतात, नोकरीवालाच पाहिजे. आणि विचारताना आधी स्थळं, आधी नोकरी, असं शेती पण आहे का, नोकरी आहे का, हे सगळं विचारतात. म्हणजे मुलांची व्यथा अशी झालेली आहे आजकाल का त्यांना मुली मिळत नाही.
मित्रांनो, मी आत्ताच नवरदेव हा चित्रपट बघून अगस्ती चित्रमंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि मी एकदम आश्चर्यचकित झालेलो आहे की एक कोतूळ सारख्या गावातला एक मुलगा, एक तरुण अशा प्रकारचा चित्रपट काढतो, हे मोठं नवल आहे. या गोष्टीचं नवल म्हणजे असं आहे की आतापर्यंत शेतकऱ्यांची व्यथा वेदना, शेतकऱ्यांचे हाल, हाल अपेष्टा या आपण पुस्तकामध्ये वाचत होतो, लेखामध्ये वाचत होतो, फार फार तर भाषणामधून ऐकत होतो. परंतु या चित्रपटामध्ये शेतकऱ्याच्या ज्या वेदना आलेल्या आहेत, ज्या व्यथा आलेल्या आहेत, त्या व्यथा आपण रुपेरी पडद्यावरती पाहत आहोत. वैशिष्ट्य असं आहे की आम्हीच एक 5-6 वर्षापूर्वी प्राध्यापक विठ्ठलराव शेवाळे आणि हेरंब कुलकर्णी यांनी एक सर्वे केला होता 36 गावामधल्या मुलांचा, आणि त्यामध्ये असं लक्षामध्ये आलं की त्या 36 गावामध्ये एकूण 300 मुलं, 300 तरुण ज्यांच्या वयाची 40 होत आहे किंवा 40 पार केलेली आहे, त्यांना मुली मिळत नाहीत, लग्न मुली मिळत नाही म्हणून त्यांची लग्न रखडलेली आहेत. अशा प्रकारचा सर्वे आम्ही त्यावेळेला प्रसिद्ध केलेला होता आणि ती थीम धरून हा निरंजन देशमुख नावाच्या तरुणानं हा एक या ठिकाणी चित्रपट काढलेला आहे. आता या चित्रपट जो काढलेला आहे त्याला मुख्य गोष्ट अशी आहे की या प्रश्नाच्या पाठीमागे लोकांनी उभं राहिलं पाहिजे. याचा अर्थ असा आहे की हा चित्रपट यासाठी त्या मुलानं मोठी धडपड केलेली आहे आणि मोठा खर्च झालेला आहे, तर हा चित्रपट अवश्य बघितला पाहिजे. त्याहीपेक्षा मी जास्त असं म्हणेल की खेड्यातल्या पेक्षा, कारण खेड्यातल्या लोकांना जे भोगतायत स्वतः शहरामध्ये राहून या प्रश्नांपासून दूर आहे, त्यांनी हा चित्रपट बघितला पाहिजे असं मला त्यांना सुचवायचं आहे या निमित्तानं. आणि मी या तरुणाला याबाबत सदिच्छा देतो, हा पिक्चर चालेल अशी सदिच्छा देतो.
आजचा जो नवरदेव सिनेमा बघितला तो अतिशय छान आणि वेगळ्या विषयाचा होता. कलाकार अकोल्यातले इतके छान कला त्यांची सादर करत होते, पाहून खूप आनंद वाटला.
आज मी नवरदेव चित्रपट बघितला, खूपच मनाला भावला तो चित्रपट. शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होत नाहीये ह्या विषयावर अत्युत्तम निरंजन देशमुख यांनी चित्रपट काढला. प्रेक्षकांनी तो आवर्जून बघावा आणि सेन्सरला सुद्धा पाठवावा अशी विनंती माझी सरकारला.
आत्ताच अकोल्याच्या अगस्ती थिएटरमध्ये आम्ही नवरोबा हा सिनेमा सगळ्या मैत्रिणींसोबत पाहिला. ह्या सिनेमाच्या द्वारे निरंजन देशमुख यांनी, दिग्दर्शक निरंजन देशमुख यांनी एक ज्वलंत समस्या समाजातील काय आहे लग्नाची, म्हणजे मुख्यत्वे करून शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाची समस्या काय आहे ही खूप छान मांडली आहे. त्यामध्ये त्यांनी स्थानिक कलाकार म्हणून इथलेच लोक घेतले तालुक्यातले, अतिशय आपल्या इथील निसर्गरम्य परिसर आहे त्याचा उपयोग करून घेतलाय आणि जी व्यथा आहे, जो प्रश्न आहे तो अतिशय उत्तम प्रकारे मांडण्याचा प्रयत्न केलाय आणि या भूमिकेला त्यांनी खूप चांगली दाद दिली. नवरोबाची भूमिका त्यांनी केली आहे ती. आणि आम्हाला सर्वांना, सर्व मैत्रिणींना हा चित्रपट मनापासून आवडलाय, कारण ह्यातून जे भीषण वास्तव आहे जे आहे ते त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांनी लोकांसमोर, समाजासमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अकोले तालुक्यातले जे निरंजन देशमुख आहेत, तर मी सर्वांना अशी विनंती करते की आपल्या शेतातलं, मातीतलं आणि आपल्या गावातला हा चित्रपट आहे. आपला प्रवरामाई असेल, रतनगड असेल किंवा अकोले तालुक्यातलं जे निसर्ग सौंदर्य असेल, हाही भाग याच्यात घेण्यात आला आहे. त्याचबरोबर नवरदेव हा ह्या पिक्चरचा मेन उद्देश जो आहे तो लग्नाचा विषय. खरंच लग्नामध्ये किती फसवणूक होती, बुवाबाजी असेल, पोपटपंची असेल, बऱ्याच गोष्टी अशा आहेत की शेतकऱ्याच्या व्यथा मांडणारी ही कथा आहे. लग्न खरंच होत नाहीये. तर मी सर्वांना असं आवाहन करते की त्यांनी हा चित्रपट बघावा आणि जास्तीत जास्त प्रयत्न करावा की आपल्या अकोले तालुक्याचा विकास कसा होईल आणि शेतीचं संवर्धन असेल, पशुसंवर्धन असेल आणि एक रोप सर्वांनीच लावावं ही इच्छा व्यक्त करते.
नवरदेव चित्रपट हा शेतकऱ्याची व्यथा नसून त्याची कथा मांडण्याचा प्रयत्न आहे. एकूणच ग्रामीण चित्रण, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाजारभावाला मूल्य आणि शेतकरी मुलांच्या विवाहाचा प्रश्न, देशभक्ती आदी ज्वलंत विषयाला न्याय देण्यासाठी निर्माता दिग्दर्शक निरंजन देशमुख यांचे प्रयत्न सफल ठरतायत. निरंजन देशमुख यांचा नवरदेव चित्रपट एकूणच मनोरंजनाची उंची गाठणारा ठरला असल्याची चर्चा अकोलेत होतीये. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
हो, हो, आता फोन ठेव. <chuckles> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.